मराठवाड्यामध्ये भीषण दुष्काळाच्या झळा जाणवत आहेत. पैठण तालुक्यामधील अब्दुल्लापूर तांड्यावरती भीषण पाणीटंचाई आहे. पाण्याच्या एका ड्रमवरती नागरिकांना आठवडा काढावा लागतोय. वापरलेलं पाणी झाकून ठेवून पुन्हा तेच पाणी वापरण्याची वेळ या नागरिकांवरती आलेली आहे. संभाजीनगरच्या पैठण तालुक्यामधील अब्दुल्लापूर इथली परिस्थिती आपण बघतोय. पाण्याच्या एका ड्रमवरती नागरिकांना आठवडा काढावा लागतोय. मराठवाड्यामध्ये आता एकूणच भीषण दुष्काळाच्या झळा जाणवू लागलेल्या आहेत, त्यातली ही परिस्थिती आपण बघतोय.
पाणी येत नाही, आठ आठ दिवस पाणी नाही येत आणि आठ दिवसात येतं तो एक ड्राम पाणी देतं, त्याच्यातून काही क- थोडं जपून वापरायला लागतो, काही वापरतो, काही विकत घेतो. ढोराला पाणी नाही, माणसालाच प्यायला नाही तर ढोराला कुठून येणार आहे. चार दिवसामध्ये दोन दिवसामध्ये आंघोळ करतो. नळ कशाला लागलेले, नळ ते नुसतं असं दिसायला नळ आहे ना, दाखाला नळ आहे ते नुसतं दाखाला नळ आहे. नळ कशाच काय पाणी नाही येत, काय नाही येत, नुसतं पाईपलाईन असं खांदलेले. आलं तर आलं पाणी, आठ दिवसामध्ये येतो, ते भरलं एक. हा मग जपून वापरावं लागत त्याला, जपून वापरायला नाही पुरलं तर मग विकत घ्यावं लागत ऐंशी रुपयाला डरा.
पाणी नाही सर गावामध्ये तर काय सांगावं, पाणी नाही. पाणी टँकर जर आलं तर मग येतो चार रोजात पाच रोज एकदा येतो. मग एक ड्राम जर दिलं ना घरोघर त्याचे बी लावलं नाव असं घरोघर लिहिलेलं त्याच्यावर, मुलाचं बायाचं माणसाचं. मग एक ड्राम जर आलं तर मग त्याच्यातूनच आपण जपून जपून करा. असलं पाणी तर अंग धुवायचं, नसलं तर राहायचं पाहायचं मग ते इकत पाणीचं वाट काय मग तसंच आहे. काय ढोराला पाणी नाही, कुठं काही नाही, कुठं काही नाही. ढोराचं पाणी ते बासन घासावा आणि त्याचं पाणी ठेवा, कुत्र्याला द्यावा, मांजरीला द्यावा, कोंबड्याला टाकावा पाणी, ते घाण पाणी. तसे पाणीचं पत्ताच नाही, पहिल्यापासून पाणी नाही.
सर पाणी आम्हाला लगेच नाही.
कधी किती दिवसाला पाणी येतो?
आठ दिवसाला.
काय म्हटलं आजी?
पंधरा दिवसाचा एक दिवस पाणी येतं, ते पाणी कव्हरला पुरणार आहे. पाणीच नाही भेटत आम्हाला, आंघोळीला पाणी नाही, लेकरा बाळा संडास करतात त्याला धुवायला पाणी नाही. मग आम्ही कायच करा?
पाण्याचा वापर म्हणजे नियोजन कसं करता मग?
पाणी आम्हाला रोज एक ड्रम पाहिजे, रोज एक ड्रम.
आम्हाला सगळंच हिशोबाने बोलावं लागतं. आता हे पाणी नाही म्हणल्यावर आमचं सगळं असं ढोरं गिरं सगळे आम्ही बिगर पैशाचे विकून टाकतो. म्हणजे काहून की काही काही ढोरं मरून गेलेले आमचे पाण्यासाठी. एवढी परेशानी चालू आहेत आमची.
नियोजन कसं करताय मग?
कसं करावं आता, विहिरीत शेंदून आणावं लागतं पाणी डोक्यावर टोटल.
विहिरीवर बी पाणी नाही, काय नाही, कोरड पडली विहिरी.
विहिरीलाही पाणी नाही, विहिरीलाही पाणी नाही.
विहिरीवाले लोक भांडत आहेत, मग उली उली पाणी येतो ते बगीचाला भरायला. मग काय करा मग, इकतच पाणी किती प्या, पैसे नाही आदले नाही, बुडी ठाडी जवळ कुठून आले पैसे? मग काय करावं आता, इलाज काय करावं त्याला? पाणी वाचून मरून जाते लोक आमचे.
हं?
मग प्रशासन कोणी लक्ष देत नाहीत का तुमच्याकडे?
कोणी लक्ष नाही देत.
कोणी देत नाही, कोणी नाही देत, कोणी नाही देत आमच्याकडे लक्ष, कोणी नाही देत.
आमच्या गावात सरपंच नाही, उप सरपंच नाही, आमचं कोणी काम क- नाही करत.
हा, कुठून आणा बुडी ठाडी पैसे?
आम्हाला ये मथारी गिथारी आम्ही कुठून पाणी आणा, कुठून आणा, कुठून पाणी
नळा येत होती आठ पंधरा रोजात, तर हे हांडे आमचे नळावाले भरून घ्यायचे ना, आम्हाला नळ नाही तर आम्ही तसंच अं, खालीच जायचं रडत.
धुवायला पाणी नाही, आंघोळीला पाणी नाही, संडासाला पाणी नाही, कुठून पाणी आणा?
तीन तीन चार चार रोज अं, पाणी नाही भेटत, मग आम्हाला इकत आणून प्यायचे.
मराठवाड्यात पाणी प्रश्न भीषण आहे. त्यात त्या छत्रपती संभाजीनगरमध्ये शेकडो टँकरने पाणी पुरवठा केला जातोय. अ, जिथं पाहाल तुम्ही तिथं त्या रस्त्याच्या दोन्ही बाजूने तुम्हाला ड्रम दिसतील आणि इथे जर एखाद्या कुटुंबाला हंडाभर पाणी मिळालं तरी बेहतर अशी परिस्थिती या गावाची आहे. कारण की या गावाला पाणी पुरवठा करणारं जो तलाव होता तो कोरडा पडलेला आहे, जी सार्वजनिक विहीर होती ती कोरडी पडलेली आहे आणि आठ दिवसाला एकदा प्रशासनाकडून या गावामध्ये एक ड्रम फक्त एका कुटुंबाला पाणी दिलं जातं. मात्र तो एक ड्रम पाणी पिण्याला देखील आठ दिवस या कुटुंबाला पुरत नाही. अशा परिस्थितीमध्ये त्यांना आंघोळीविना राहावं लागतंय. एवढीच भीषण परिस्थिती आहे की आपली जनावरं, गुरं, ढोरं ही कवडी मोल भावामध्ये विकावी लागते, नाहीतर मग ती इतर गावांमध्ये इतर नागरिकांपाशी, इतर नातेवाईकांपाशी सोडावी लागते. अशी भीषण परिस्थिती निर्माण झालेली आहे. तर आंघोळी विना हे गाव या ठिकाणी वास्तव करत आहेत, अशी भीषण परिस्थिती आहे. अ, या गावात आता पाणी पुरवठा वाढवला गेला पाहिजे, अ, अशी परिस्थिती आहे. तर अनेक जण या ठिकाणी स्थलांतराच्या तयारीत या गावामध्ये आहे. त्यामुळे प्रशासनाने आता या गावाकडे लक्ष देऊन पाण्याची गरज पूर्ण केली पाहिजे. कॅमेरा पर्सन अमोलसह मी सचिन जिरे, pudhari news, Abdulpur, Chhatrapati Sambhajinagar.